नमस्कार मित्रांनो, ही आपला केळीचा प्लॉट आहे, जवळजवळ एक एकरच्या जवळ आहे. ही दुसरं पीक चालू आहे केळीचं. आपण हे एक एक पिल्ले ठेवली होती, ते आता छानपैकी वाढलं आहेत. पावसानंतर भरपूर वाढतात. आज मी तुम्हाला पिल्ले जे असतात ते इतर पिल्ले आपण जे ठेवलेलं असतं त्याच्या व्यतिरिक्त जे पिल्ले आहेत त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आता हे बघा, हे एक पिल्लू आपण ठेवलेलं, हे एवढं वाढलेलं आहे. आणि हे जे साईडचे वाप पिल्ले आलेत हे आता कंटिन्यू येत राहतात. आम्ही याला एक दोन ते तीन वेळेस काढलेत, पण वरचेवर वरचेवर हे कमजोर होत चाललेत. आता काही जण काय करतात, हे जे पिल्लू आहे ह्याला कापून ह्याच्यामध्ये एक सुराख पाडतात आणि सुराख पाडून त्याच्यामध्ये युरिया किंवा कोणी कोणी तर पेट्रोल आणि डिझेल पण टाकतात ह्याच्यामध्ये. पण मी काय म्हणतो, हे असे अघोरी कृत्य करण्यापेक्षा, कारण की बाबा ह्याच्यामध्ये ते युरिया टाका, पेट्रोल टाका, डिझेल टाका, हे ह्याच एकाच बुंद्याला जुडलेले असतात, ह्याच्यामधून जाऊन त्या बुंद्यालाच प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मते तर हे असं काही करू नये, फक्त ह्याला कापूनच घ्या असं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हे एक तीन ते चार वेळेस जर कापलं ना, हे नंतर नंतर कमजोर होते. तर एवढं काही पहिल्याच्यासारखं त्यानं त्यांनी वाढत नाहीत, कारण हे मोठं झालेलं जे झाड असतं त्याचं पिल्लू हेच सगळं ओढून घेतं. मग हे छोटे काही करत नाहीत जास्ती, फक्त एक तीन ते चार वेळेसच ह्याला कापा. हे असं येज पाडून मध्ये काही पण ते म्हणजे टाकू नका माझ्या मते तर, कारण ते एकाच बुंद्याला जुडलेलं असते. खालचा खालचं एकमेकाचं कनेक्शन सगळ्या मुळ्या वगैरे सगळे एकच राहतात. मग माझ्या मते त्या झाडावर पण त्याचा परिणाम होत असेल. त्याच्यामुळे मला तर ते काही आवडलं नाही. मी बरेच ठिकाणी बघतोय की बाबा लोक त्याला येज पाडतात, ते एक येज पाडायला एक तसं त्यांनी ते हत्यार बनवलं आहे, ते मध्ये घुसवतात, त्याच्यामध्ये युरिया टाकतात किंवा पेट्रोल डिझेल टाकतात, पण ते आपल्याला काही पास पडलं नाही. माझ्या मते तर साधं सरळ जे नैसर्गिकरित्या आहे तेच केलेलं चांगलं. धन्यवाद.